तुम्ही कधी मिक्सरमध्ये केळी फिरवून पाहिली आहे का? जर नसेल पाहिली तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे परफेक्ट रेसिपी कळेल. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा आणि 2 केळी आणि सोबतच इथे सेम वाटीच्या प्रमाणात काळा गूळ घेतलेला आहे, जो बारीक पावडर स्वरूपात आहे. आता एका पातेल्यामध्ये सेम वाटीने मी 2 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता जो गूळ आपण घेतलेला होता तो या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, गरमच करायचं आहे, जास्त अगदी आपल्याला पाणी आटवत बसायचं नाही आहे. तोपर्यंत आपण जो रवा घेतला होता तो आपण कढईमध्ये घालून घेऊया. आता याच वाटीने मी सगळं मेजरमेंट केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही एकच वाटी सेट करायची. आता हा रवा जो आपण घेतला आहे तो गॅसवर मी ठेवलेला आहे. सोबतच त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालून घेतलं आहे आणि मीडियम गॅसवर हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजतोय एक साईडला, तोपर्यंत आपण काय करायचं आहे, जी 2 केळी घेतली होती ती आपल्याला मिक्सर जारमध्ये तुकडे करून घालून घ्यायची आहे आणि मिक्सरचं झाकण लावायचं आहे आणि याची प्युरे करून घ्यायची आहे. इथे मी 2 केळी वापरलेली आहे, तुम्हाला हवं तर केळीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही आहे. आता प्युरे बाजूला ठेवून देऊयात. इथे आपला रवा जो आहे तो देखील बऱ्यापैकी छान असा भाजलेला आहे, कलर छान आलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते यामध्ये आपल्याला गाळून घालायचं आहे. गुळामध्ये कचरा वगैरे असतो, त्यामुळे पाणी घालत असताना गाळून घालायचे आणि हळूहळू घालायचे, नाहीतर पाणी जे आहे ते अंगावर उडू शकतं. तर इथे मी सगळं पाणी यामध्ये घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. बऱ्यापैकी यातलं पाणी आटलं की यामध्ये आपण जी मिक्सरमध्ये केळीची प्युरे केली होती ती घालून घ्यायची आहे. इथे मी 2 केळी मिक्सरमध्ये फिरवून घेतली. तुम्हाला हवी तर केळी तुम्ही कुस्करूनही वापरून घेऊ शकता. तर आता छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे गॅसवर असंच परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपण केळीची प्युरे केली होती, त्यामुळे ती छान एकजीव झालेली आहे रव्यामध्ये. आपण कुस्करून जर घातली तर त्याच्या गाठी तशाच राहतात, त्यामुळे इथे मी प्युरे करून घेतलेली आहे. आता साधारण 5 मिनटं हे छान असंच मी परतवून घेतलं आणि सर्वात शेवटी यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर घातली आणि इथे आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालून घेतलं आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा कधी गुळाचा पदार्थ करतो त्यामध्ये जर जायफळ किसून घातलं तर पदार्थ जो आहे तो दुप्पट टेस्टी लागतो. फक्त जायफळ किसत असताना सर्वात शेवटी घालायचं. इथे बऱ्यापैकी आपला शिरा तयार झाल्याच्या नंतरच मी जायफळ किसून घेतली आणि साईडलाच मी काय केलं, एका कडल्यामध्ये तूप गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ड्रायनट्स तळून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेतले आणि छान असं मिक्स करून घेतलं. सर्वात शेवटी आपण तुपामध्ये ड्रायनट्स तळून घेतले आणि ते यामध्ये घालून घेतल्यामुळे काय झालं, मस्त रसरशीत असा आपला इथे शिरा तयार झालेला आहे.
आता जो शिरा आहे तो पॅन सोडायला लागलेला आहे, म्हणजे परफेक्ट तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि गरमागरम इथे शिरा मी सर्व करून घेतलेला आहे. जर नेहमी तुम्ही साखरेमध्ये शिरा बनवत असाल, एकदा या पद्धतीने केळी आणि गूळ वापरून हेल्दी आणि टेस्टी असा शिरा तयार करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.